Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या विषयाने आपण या ठिकाणी आता माहिती देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपला जो लढा आहे तो लढा सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तो लढा आहे आपली मागणी वाढण्यासाठी, आपला कार्यकाळ वाढण्यासाठी. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या कार्यकाळ वाढण्यासंदर्भात आहेत. नंतर आपल्याला परमनंट करणे, नंतर आपला PF cut आणि सुट्ट्यांच्या संदर्भात आपल्या मागण्या आहेत. आपल्याला माहिती आहे आता आपला कार्यकाल संपत आहे आणि काही विद्यार्थ्यांचा कार्यकाल येत्या महिन्यात संपणार आहे, काहींचा एप्रिल महिन्यात, काहींचा मार्च महिन्यात संपणार आहे. यानंतर सर्व विद्यार्थी बेरोजगार होणार आहेत आणि नवीन विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी संधी मिळणार आहे. <coughs> मग नवीन विद्यार्थ्यांना संधी कधी मिळणार त्यासाठीची माहिती मी आपल्याला या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण जर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स आहेत अपडेट्स आपल्या या चॅनलला पहिल्यांदा आपल्याला मिळत राहतील. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर 1,10,000 विद्यार्थी आता सध्या प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे. वेगवेगळ्या विभागामध्ये ते काम करत आहेत. मग या वेगवेगळ्या विभागामध्ये काम करत असताना त्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या अडचणी आलेल्या आहेत. कुणाला वेतनाची अडचण आहे म्हणजे मानधनाची अडचण आहे, कुणाला सुट्ट्यांची अडचण आहे, कुणाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचा प्रेशराईजचं अडचण आहे, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. आणि काही जे विद्यार्थी आहे यांचा कार्यकाल संपत आहे तर दुसरे जे विद्यार्थी आहेत, येणारे जे विद्यार्थी म्हणजे या ठिकाणी जॉईन होणारे विद्यार्थी, ते सुद्धा कमेंट करत आहेत की सर आम्हाला कधी संधी मिळणार, यांना जाऊ द्या. असे कितीतरी महाराष्ट्रातील विद्यार्थी बेरोजगार आहेत जे यांच्या ठिकाणी दुसरे काम करू इच्छितात. म्हणजे यांना जर 6 महिने तुम्ही काम देत असाल तर आम्हाला सुद्धा काम द्या. म्हणजे दोन्ही बाजूने बोलणारे विद्यार्थी आपल्याकडे आहेत. सोबत हे जे जुने विद्यार्थी आहेत ते परमनंटची घोषणा करत आहेत, परमनंटची मागणी करत आहेत, आणि जे नवीन विद्यार्थी आहेत ते मात्र आम्हाला या ठिकाणी जॉब द्यावा किंवा आम्हाला पुन्हा 6 महिने द्या, जेणेकरून आमचं जे काही आर्थिक मदत आहे आम्हाला फॅमिलीला आर्थिक मदत होईल. मग ते 8,000 असो, 6,000 असो की 12,000 असो किंवा 10,000 असो. मग हे सुद्धा त्यांची मागणी महत्वाची आहे. कारण तुम्हाला GR मध्ये जे लिहिलेलं आहे 6 महिने आपल्याला 6 महिने तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून काम केलं जाणार आहे. नंतर तुम्ही प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिले जाणार आहे. मग सर्टिफिकेट नंतर तुम्हाला शासन विचार करणार आहे तुमचं काम आवडलं की नाही आवडलं, आणि त्यानंतर तुम्हाला जर जागा रिक्त असेल तर त्या ठिकाणी पदस्थापना देणार आहे, असं त्या GR मध्ये दिलेलं आहे. मग नवीन विद्यार्थ्यांची जी मागणी आहे ते मग त्यांची मागणी पण बरोबर आहे. म्हणून नवीन विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की नवीन विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी जे काही रजिस्ट्रेशन आहे किंवा तुमची जे नोंदणी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी जुन्या वेळेला नोंदणी केलेली आहे म्हणजे मागच्या वेळेला ज्यांनी हे जे विद्यार्थी आता जॉईन आहेत त्यावेळेला सुद्धा नोंदणी केलेली आहे, परंतु त्या त्या ठिकाणी जागा भरल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला प्रशिक्षणार्थी म्हणून आपली नेमणूक केलेली नाही. तर तशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण आपली कागदपत्रे पुन्हा जी कागदपत्रे आपण अपलोड केलेली होती ती अपलोड केलेली कागदपत्रे एकत्र ठेवायची आहेत. नंतर ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नोंद केलेली नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना येत्या 5 दिवसामध्ये हे जे पोर्टल आहे पोर्टल <coughs> ओपन होणार आहे आणि त्यावरती तुम्ही पुन्हा आपलं जे विद्यार्थी गावगाड्यातले विद्यार्थी आहेत, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये, तुमच्या गावच्या शाळांमध्ये किंवा तुमच्या गावच्या इतर जे काही जवळचे जे तालुक्याच्या ठिकाणचे जे काही विभाग असतील, जलसंपदा विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, असे इतर कितीही विभाग असेल की कोणते तरी विभाग असेल, तर या सर्व विभागामध्ये तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही लाडका भाऊ म्हणून योजनाचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि तेही लाभ जो असणार आहे तो 6 महिने. यासाठी नोंद करण्यासाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. तुमची काही विद्वत्ता असेल, तुमचं काही एज्युकेशन असेल, प्रोफेशनल एज्युकेशन असेल, त्या संपूर्ण प्रोफेशनल एज्युकेशनचे तुम्हाला सर्व जे काही असतील कागदपत्रे ते सर्व झेरॉक्स <coughs> किंवा ओरिजिनल जे आहेत ते PDF स्वरूपात असणं गरजेचं आहे. नंतर तुमचा अकाउंट नंबर, तुमचा आधार कार्ड, ह्या सर्व गोष्टी असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ते नोंदणी करताना अडचण येणार नाही. येत्या 5 दिवसामध्ये हे पोर्टल ओपन होणार आहे, विद्यार्थी मित्रांनो, सुरू होणार आहे. आणि जे काही नवीन विद्यार्थी लाडका भाऊ योजनेचा तुम्हाला त्या ठिकाणी लाभ घ्यायचा असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा संधी मिळणार आहे आणि या विद्यार्थ्यांना संधी मिळावी म्हणून हे विद्यार्थी सुद्धा कमेंट देत असतात आणि जे जुने विद्यार्थी आहेत त्यांचं सुद्धा परमनंट करण्यात यावं या मागणीशी सुद्धा मी सकारात्मक आहे. त्याच्या मागचं कारण असं की शासनातील जे काही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होते, सोबतच खात्याचे मंत्री होते, यांनी स्वतः बोललेले शब्द आहेत की आम्ही 50% विद्यार्थ्यांना या ठिकाणी पदस्थापना देऊ, परंतु ते बोललेला शब्द पाळत नाहीत, हे मात्र अन्यायकारक आहे. कारण यांना या वेळेस ज्या वेळेला यांना 2 महिन्या निवडणुकीच्या 2 महिन्यापूर्वी या ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत यांनी लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ह्या दोन्ही योजनेच्या भरोश्यावरच महायुतीचं सरकार या ठिकाणी निवडून आलेलं आहे. मात्र बोललेला शब्द पाळू शकत नाही आणि हे मात्र आपल्या सर्व विद्यार्थ्यांना गाजर दाखवत आहे, हे आपल्याला या ठिकाणी सिद्ध होताना दिसत आहे. ज्या ज्या ठिकाणी आता मी आपल्या ग्रुपला Snehnils Art Of Teaching या ग्रुपला मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, जे जुने विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की टेलिग्रामचं चॅनल आहे आपलं Snehnils Art Of Teaching आणि व्हॉट्सअपचं पण चॅनल आहे Snehnils Art Of Teaching. या ग्रुपवरती संपूर्ण मंत्री, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या खात्याचे संपूर्ण मोबाईल नंबर्स आणि त्या विभागाचे नंबर आपण त्या ग्रुपला लिस्ट टाकलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा तुम्ही प्रत्येक मंत्र्याला मेल करा, त्यांना पत्र पाठवा की आम्हाला परमनंट करण्यात यावं, आमचा कार्यकाळ वाढवण्यात यावं, त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही, पत्र सुद्धा पाठवा. कारण जेवढे 1,10,000 विद्यार्थी आहेत, 1,10,000 विद्यार्थी आहेत, ते संपूर्ण विद्यार्थ्यांचे पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. त्यांना न्याय मागण्यासाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व माहिती आपल्याला कशी वाटली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Snehnils Art Of Teachingच्या चॅनलला जॉईन व्हा विद्यार्थी मित्रांनो. आणि हे जे पत्र आहे यावरती सर्व जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचे आणि सर्व खात्याचे मंत्री आणि इतरांचे जे आहेत नंबर आहेत त्या ठिकाणी त्या सर्वांना तुम्हाला मेल करायचा आहे आणि नवीन विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे. गेल्या उद्या म्हणजे उद्यापासून 5 दिवसामध्ये हे पोर्टल सुरू होणार आहे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नोंद करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.